देव देतो तेव्हा छत फाडून देतो अशी एक म्हण आहे. असेच काहीसे एका अमेरिकन जोडप्यासोबत घडले. प्रत्यक्षात हे जोडपे तलावावर मासेमारीसाठी गेले होते. पण मनात रुतून बसलेल्या गोष्टीने त्याला रातोरात श्रीमंत केले. या जोडप्याला येथे रोख रक्कम भरलेली तिजोरी सापडली. त्यात सुमारे $1 लाख 83 लाख रुपये होते. जरी ते पूर्णपणे भिजले होते. US cable news TV channel NY1 नुसार हे जोडपे एका रेषेला जोडलेले चुंबक वापरत होते, ज्याला फिशिंग मॅग्नेट म्हणून ओळखले जाते. पण नंतर त्याला काटा खूप जड वाटला. त्याने तो वर काढला तेव्हा त्याला एक लोखंडी तिजोरी हुकमध्ये अडकल्याचे दिसले. त्याने ते पाण्यातून बाहेर काढले. मी तिजोरी उघडली तेव्हा प्लास्टिकच्या पिशवीत चलनी नोटांचे बंडल ठेवलेले दिसले. स्थानिक माध्यमांशी बोलताना या जोडप्याने सांगितले की ज्याला मिळते तो त्याच्या मार्गाने जातो हा नियम त्यांच्यासाठी फायदेशीर ठरला. त्याने सांगितले की त्याला याआधीही काही तिजोरी सापडली होती, पण ती रिकामी होती, त्यामुळे ही तिजोरीही रिकामी असेल असे त्याला वाटले. मात्र जेव्हा त्याने ते उघडले तेव्हा त्याला धक्काच बसला. रोकड सापडल्यानंतर त्यांनी न्यूयॉर्क पोलिसांशी संपर्क साधला. तिजोरीच्या मालकाची ओळख पटवण्याचा कोणताही मार्ग नसल्याने त्याने केन आणि ॲगोस्टिनी यांना शोधलेली सर्व रोख ठेवण्याची परवानगी दिली. चोरट्याने ते पकडले जाण्याच्या भीतीने कुठूनतरी चोरी केल्यानंतर येथे फेकले असावे, असे पोलिसांचे म्हणणे आहे.